नमस्कार, नमस्कार, नमस्कार. इथे उपस्थित सर्वांना माझे मनापासून नमस्कार. आम्ही श्री शिवाजी कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी, गट आगाज, आणि आज आम्ही तुमच्यासमोर मृदा अर्थात माती संगोपन या विषयावर पथनाट्य सादर करणार आहोत.
ऐक रे भावा, ऐक रे दादा, ऐक ग ताई, ऐक ग मावशी, सांगतो आम्ही तुम्हाला स्पष्ट, ऐकू चला मातीची गोष्ट, मातीची गोष्ट, मातीची गोष्ट.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती.
नमस्कार पाटील.
अहो नमस्कार नमस्कार. बोला.
कशी चालू आहे तुमची शेती?
शेतीचं काय पुरवडत नाही राव आजकाल.
का उत्पन्न होते का नाही हो तुम्हाला?
पाहिजे जसं तसं तर नाही होत.
का हो, माझ्या दुकान चांगले प्रोडक्ट आले आहे ना, चला दाखवतो तुम्हाला.
काय गोष्ट करता? चला.
चला चला.
गोलमाल है भाई.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
हा मावला शेतकरी याला मग आपल्या दुकान चांगले चांगले प्रोडक्ट दाखव बा.
हा, ठीक आहे. भाऊ, हे प्रोडक्ट तुमच्या शेतीच्या उत्पन्नासाठी अतिशय चांगले आहे, जेणेकरून तुमचं उत्पन्न भरपूर वाढणार. पण याची किंमत थोडी जास्त आहे, तुम्हाला चालणार का?
हा घेऊन टाका ना, मी आहे ना, टाका.
या.
ठीक आहे, चालते मग.
जा मा इकडं.
याची किंमत पूर्ण 1500 रुपये आहे.
1500.
हा मी आहे ना हो, घ्या ना तुम्ही.
ठीक आहे, बरं घेऊन घेऊ.
तर वा पुढे तुम्ही येतो. का हो मॅडम, मी आणलं बकरा कसं वाटलं तुम्हाला?
अरे भाऊ, तुम्ही आणलेला बकरा एकच नंबर होता.
हा, चला माझ फंड मावाला मा पैसा द्या.
घ्या ना.
चला येतो मग, निघतो दुसऱ्या बकऱ्या शोधात.
निघा ना, या लवकरच या दुसरा बकरा.
चला राम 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 राम.
राम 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 राम.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, देश की धरती.
आता बघा या शेतकऱ्याबरोबर काय घडले.
हे देवा, हे देवा, हे काय घडले? सोन्यासारखी पीक देणारी माझी जमीन आता नापीक झाली रे देवा, नापीक झाली. आता माझं माझ्या लेकराबाळाचं काय होईल रे देवा? कोणाकडे पाहतील ते देवा? आता काय करू या नापीक शेतीचं? आता आता आत्महत्या हाच एक पर्याय दिसतोय.
अरे पाटील, थांबा थांबा थांबा, काय करताय?
सोड सोड बाबा, जीव देऊ दे मला.
अहो काय करताय?
अरे करू तर करू काय, सोन्यासारखी नापीक जमीन झाली आहे माझी. आता करू तर करू काय या जमिनीचं? एक तर पहिलेच त्या सावकाराचं कर्ज आहे माझ्यावर,
आत्महत्या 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 हा शेवटचा पर्याय नाहीये दादा.
मग करू काय मी?
तुम्ही कृषी शास्त्रज्ञांशी संपर्क साधू शकता.
ट्याव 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 ट्याव.
नमस्कार साहेब, तुम्ही कृषी शास्त्रज्ञ बोलत आहात का?
हा बोला. हा बोलत आहे.
आमच्या गावातील एक शेतकरी खूप त्रस्त आहे, त्याची शेती नापीक झाली आहे. तुम्ही त्यांना मार्गदर्शन कराल का?
नक्कीच मी तयार आहे मार्गदर्शन करायला.
धन्यवाद साहेब.
अरे पाटील, काय झालं तुमच्या शेतीमध्ये?
नमस्कार साहेब. नमस्कार साहेब. सोन्यासारखी शेती होती, अचानक काय झालं काय माहित, पूर्ण जमीन नापीक झाली, काहीच उगवत नाही या शेतीत. आत्ताच थोरल्या पोरीचं लग्न केलं, त्याचं कर्ज डोक्यावर आणि त्यात हे असं येऊन बसलंय. आता करू तर करू काय मी या जमिनीचं? कोणाकडे पाहू?
अरे शेतकरी माणसा, आत्महत्याचा शेवटचा उपाय नाहीये. चला बघूया काय झालं तुमच्या शेतीमध्ये.
चला.
काय खतपाणी टाकलं साहेब तुम्ही?
खत पाणी तर जसं त्या माणसाने सांगितलं होतं सगळं केलं. भरपूर पाणी, खत, अंधाधुंद खत, कीटकनाशक हे सर्व काही वापरली, तरी देखील जसं पाहिजे तसं उत्पन्न आलंच नाही.
अरे
ही गत घेऊन बसली आता माझ्या शेतीची.
अरे भाऊ, माती जास्त टाकलं की जास्त पिकते असं नाही असते. चला बघूया माती परीक्षण करून काय होतं तुमच्या शेतीमध्ये.
चला घ्या बा.
चला, याचं परीक्षण केल्यावरती कळेलच काय होतं मातीमध्ये. तर मंडळी, हा होता भारतातला सामान्य शेतकरी. कोणाचे हे ऐकून शेतीमध्ये अंधाधुंद रासायनिक खते, कीटकनाशके, तणनाशके याचा वापर करतो व मातीचा काहीही विचार करत नाही. शेतकऱ्याचे हेच वर्तन मातीच्या ऱ्हासाचे कारण बनते व शेतीचा नाश होतो. तर चला बघूया या मातीसोबत काय झाले होते.
मी आहे हवामानातील बदल. कधी धो धो पावसाच्या रूपात पडतो तर कधी गारपिटी संग पडतो आणि कधी तर तापमान वाढून या मातीची धूप वाढवतो. हा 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 हा.
मी आहे रासायनिक खते. माझा अशास्त्रीय वापर या मृदेला पूर्णपणे नष्ट करतो.
मी आहे कीटकनाशक. मी पिकांवरील कीटक तर मारतोच, पण त्याचबरोबर हा जमिनीला नापीक सुद्धा करतो. मी कमी पण ह्या मृदेच्या ऱ्हासास मदत सुद्धा करतो.
मी आहे या मातीतील अतिरिक्त मशागत. मी या मृदेला वाहून जाण्यासाठी मदत करते आणि गरज नसताना सुद्धा या मशागत मृदेच्या विनाशाचे कारण बनते.
मी आहे प्रदूषण, औद्योगिकरण व शहरीकरणामुळे माझा प्रसार वाढलेला आहे. एक दिवस नक्कीच मी मातीला व मानव जीवन वस्तीला नष्ट करेल.
तर मंडळी, आपण सर्वांनी बघितले हे सर्व कारके होते. चला यावरती उपाययोजना बघूया.
मी आहे हवामान बदलाची उपाययोजना. प्रतिरोधक पिकांची वाढ व त्या त्या हवामानाला रुचक होईल अशी पिकांची लागवड मृदेचा कस वाढवण्यास मदत करते.
मी आहे या रासायनिक खतांना उपाय. या रासायनिक खताचा संपूर्ण नायनाट करण्यासाठी गांडूळ खत व शेणखत याचा वापर करा आणि माती परीक्षण करा.
मी आहे एकात्मिक कीड व्यवस्थापन. आपण आपल्या शेतात मित्र कीटकांचा वापर करून, फेरोमोन ट्रॅप वापरून आणि येलो स्टिकी ट्रॅप वापरून कीटनाशक करू शकता.
मी आहे संवर्धित शेती. शेतीतील कचऱ्याचा वापर करून मृदेला अडथळ्यांपासून दूर करून मृदेची वैविध्यता वाढवतो.
मी आहे प्रदूषणावरतील व्यवस्थापन. सांडपाण्याचे योग्य ठिकाणी नियोजन करणे, त्याचप्रकारे कचऱ्याची योग्य ठिकाणी विल्हेवाट लावणे व झाडांची कत्तल कमीत कमी करणे आणि नवीन झाडे वाढवणे हे आहे.
मी मृदा. मला सर्वांना काही प्रश्न विचारायचे आहे. आपण सर्व शेतकरी, पण तुम्ही मातीला किती जपता? तुम्ही मला कसं वाचवणार? तुमच्या गावात मृदशास्त्रज्ञ असूनही तुम्ही माती तपासली आहे का? मला वाचवा, नाहीतर दुष्काळासाठी तयार राहा.
ह्या सर्व मृदेच्या गोष्टी तर ठीक आहे. आता हे सर्व पाहून तर मी देखील या उपाययोजनेचा लाभ घेईल आणि जैविक शेतीचा अवलंब करेल आणि तुम्ही देखील करा मायबाप जनते हो. धन्यवाद.
तर मंडळी, तुम्ही सर्वांनी बघितलं की जास्त रासायनिक खतांच्या वापरामुळं कसा मृदेचा ऱ्हास होतो, म्हणजे शेतीचा मातीचा ऱ्हास होतो. तर चला आपण सर्व मिळून शपथ घेऊया.
तर आपण शपथ घेऊया की आम्ही सर्व कमीत कमी रासायनिक खते, कीटकनाशके, तणनाशके यांचा कमीत कमी वापर करू. त्याचप्रमाणे जमिनीचा कस वाढवण्यासाठी योग्य त्या पर्यायांचा अवलंब करू. जैविक शेतीसारख्या शेणखत, चिचडी खत यासारख्या पर्यायांचा अवलंब करू. जय जवान, जय जवान.